श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर, नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यात हे 5 कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. भगवान शंकरांच्या आवडत्या या श्रावण महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन राहतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वास्तू टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत की ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नयेत, तसेच हे नियम कठोरपणे पाळले पाहिजेत. बघा, त्याच्यामध्ये पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे तुटलेली मूर्ती. श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो व देवदोष लागतो. त्यांना नदी किंवा तलावात विसर्जित करा किंवा मंदिरामध्ये ठेवा किंवा एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही ठेवून देऊ शकता. बघा, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अजिबात घरात ठेवायच्या नाहीत. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हींनी शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण अजिबात खाऊ नका. तसेच बघा, दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीवर झोपा. श्रावण हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीमध्ये श्रावणात पलंगावर व बेडवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. तसेच ब्रह्मचर्य पाळावे. त्यानंतर बघा, तिसरी गोष्ट म्हणजे ही की झाडे लावा. आता बघा, तुळशीला वास्तू आणि शास्त्रामध्ये खूप शुभ आणि पवित्र मानलं जातं. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जरूर लावा. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावावे आणि दररोज तुळशीची पूजा केल्याने बघा स्त्रियांचे सौभाग्य जे आहे ते वाढते. या महिन्यामध्ये काही गोष्टी मनोभावे केल्यास अनेक चांगली फळे मिळतात.
बघा, यंदा श्रावणात 5 सोमवार आहेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून मिळाले असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्या, नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशांच्या संबंधित अडचणी दूर होऊ लागतात. बघा, 108 बेलपत्रांनी भगवान शंकरांची पूजा करा. भगवान शिवांना एक बेलपत्र अर्पण करताना ओम सांबा सदाशिवाय नमःचा सतत जप करा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत तुम्हाला बघा यशप्राप्ती होईल. श्रावण महिना का खास असतो तर बघा, पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले. त्यावेळी समुद्रमंथनातून 14 रत्न बाहेर पडली. त्यापैकी 13 रत्न आपापसात देवदेवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकरांना देण्यात आलं होतं. भगवान शंकरांनी गळ्यात हलाहल विष घातलं होतं. त्यामुळे भगवान शंकरांचा कंठ निळा पडला आणि त्यामुळेच भगवान शंकरांना नीलकंठ असं म्हटलं गेलं. त्यानंतर बघा, त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्यासाठी कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरांना चंद्रदेवतांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकरांच्या मस्तकावर गंगा उतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकरांना हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला आणि तेव्हापासूनच भगवान शंकरांना जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू झाली. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आंबरस, त्यानंतर साखर इत्यादींचा शिवांचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेनं शिवशंकरांची पूजा केली तर त्यांची मनोकामना नक्की पूर्ण होते. शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते आणि अडथळे देखील नष्ट होतात. दुसरं म्हणजे दुधाने अभिषेक केल्याने निरोगी शरीर प्राप्त होते. त्यानंतर तिसरं बघा, उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, तुम्हाला समृद्धी प्राप्ती होते. आणि चौथं जे आहे म्हणजे ते सुगंधी द्रव्याने अभिषेक केल्याने माणूस प्रसिद्ध होतो. पाचवं, साखरेने अभिषेक केल्याने धनधान्याची भरभराट होते. सहावं, आंब्याच्या रसाने अभिषेक केल्याने चांगली मुलं प्राप्त होतात. सातवा, गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. आठवा, शिवाला तुपाने अभिषेक केल्याने समृद्धी येते. नववा, तेलाने अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. आणि दहावा जो आहे सगळ्यात शेवटचा तो म्हणजे भगवान शिवांना या श्रावण महिन्यामध्ये मोहरीच्या तेलाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात. आता बघा, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यामध्ये काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या, त्या तांब्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. हा उपाय आहे. त्यानंतर बघा, 5 सोमवार करावे हा उपाय आणि त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. त्यानंतर बघा, श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये देखील येणारे अडथळे जे आहेत ते दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पत्रात भस्मदान केल्याने जीवनात आपल्याला अपार यश प्राप्त होते. त्यानंतर तिसरी गोष्ट, श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवांसमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबत धन आणि धान्याची भरभराट होईल. तसेच बघा, श्रावण महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. तसेच बघा, घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरामध्ये ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा. नंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आणि ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या पाशी लटकवायची आहे आणि तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ती बांधायची आहे. पण ती सुपारी घराच्या आतून, बाहेरून नाही बांधायची, आतून बांधायची, म्हणजेच बाहेर कोणाला दिसणार नाही. आतून तुम्ही एकदा एखादा खिळा असेल छोटा तो लावून ती सुपारी बांधायची. त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्यांची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुखसमृद्धी शांती नांदेल व हा उपाय महिलांनी अवश्य करावा. श्रावण महिन्यामध्ये घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि समृद्धीसाठी, प्रगतीसाठी नवग्रह शांती केल्याने तुमच्या कुंडलीतले सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्यांचा शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यानंतरचा सहावा जो उपाय आहे तो म्हणजे श्रावणात पिवळ्या रंगाची वस्तू दान करा. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ, फळे, वस्तू, पितळेच्या वस्तू इत्यादी. त्यानंतर सातवा उपाय, श्रावण महिन्यात तुम्हाला घराजवळ कधी किन्नर आला तर ज्या ज्यावेळी तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला दान अवश्य करा. किन्नरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यांचा आशीर्वाद अतिशय लाभदायक असतो. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण श्रावण महिन्यातील माहिती जी आहे पतीच्या भरभराटीसाठी ती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत उद्या नवीन व्हिडिओवरती पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.